चहा पाणी नाश्ता करून आला? ठीक आहे, चला आता आपण मूल्यवर्धनाचा एक छोटासा उपक्रम घेणार आहोत. त्यापूर्वी मला सांगा, संदेश आते हे हे गाणं कोण म्हणेल? ओके, तू म्हणून दाखवशील मला? ठीक आहे, सगळे म्हणा. हा हा. आता इकडे लक्ष द्या. आपल्याला अशा तुमच्या लांबच्या कोणत्या तरी बहिणीने तुम्हाला पत्र लिहिलं आणि तुमच्याविषयी ते तुम्हाला विचारलं,
सर, पत्र कसं लिहितात?
ते आपण पाहणार आहोत.
पत्र म्हणजे काय?
पत्र म्हणजे आता पाहिलं ना आपण,
आता दाखवलं
हा गाणं म्हटलो, पत्रामध्ये एकमेकाला आपापली माहिती द्यायसाठी पूर्वी जे वापरायचे ते साधन म्हणजे पत्र.
आपण गाणं म्हणतो आता पिक्चर मधलं.
ओके, हा पोस्ट पोस्टमन घेऊन जायचा, आपण पोस्ट ऑफिस मध्ये टाकायचं, मग ते बहिणीकडे जायचं पोस्ट ऑफिस.
ते कोण घेऊन जायचं? कोण घेऊन जायचं?
ओके, आता तुम्हाला एखाद्या लांबच्या बहिणीने पत्र लिहिलंय आणि तिने तुमच्याबद्दल तुम्हाला काहीतरी विचारलं, पण लिहिताना तिने काय केलं, तिच्याबद्दल भरपूरसं त्याच्यामध्ये पाठवलं की मला हे आवडतं, मी तुझी बहीण आहे, मी लांबची बहीण आहे आणि मला हे खायला आवडतं, मला शाळेत जायला आवडतं.
जवळची बहीण नाही लिहू शकत.
जवळची पण बहीण येऊ शकते.
नाही, ती लांबची होती म्हणून तिने पत्र लिहिलं, तुम्ही जवळची.
तुम्ही समजा समजा की लांबच्या बहिणीने तुम्हाला पत्र लिहिलं तुमच्याबद्दल माहिती काढायची. आता तुम्हाला पण तिला तुमच्याबद्दल सांगायला एक पत्र लिहायचंय. ओके, आता आपली मूल्यवर्धन पुस्तिका काढा बरं. आपली मूल्यवर्धन पुस्तिका काढा.
ठीक आहे सर.
हा पेज नंबर एक बघा, तिथे पत्र कसं लिहायचंय ते आपल्याला दिले. आपल्याला काय करायचंय, तिने तिच्याबद्दल सांगितलंय, आता आपल्याला आपल्याबद्दल पत्रामध्ये तिला सांगायचंय. ओके, तुम्ही दोघे जोड्यामध्ये या, तुम्ही दोघे तुम्ही दोघे या जोड्यामध्ये, आणि तुम्ही तिघे बसा. हा तिघे बसा. आपला नियम काय आहे, जोड्या बनवताना आपल्याला कसं बसायचंय? समोरासमोर. सगळे समोरासमोर बसलेत का? समोर सरक. आपल्याविषयी माहिती.
आपल्याविषयी माहिती द्यायची. ती तुमच्याच वयाची आहे, बहीण तुमच्याच वयाची आहे. आता लिहिण्यामध्ये काय दिले बघा, आपल्याला काय लिहायचंय? प्रिय ताई, स्थळ, तारीख आधी लिहायचंय, मग काय लिहायचंय? प्रिय ताई. त्यानंतर तुझे पत्र मिळाले, आनंद झाला. आणि त्यानंतर आपल्याबद्दल काय माहिती, तुला काय आवडतं, शाळेत जायला आवडतं, खायला आवडतं, फिरायला आवडतं, जे आवडतं ते लिहायचं. तुमच्या घरच्याबद्दल लिहायचं असेल तर घरच्याबद्दल लिहायचं. तुम्हाला तुमच्याबद्दल काय तुमच्या बहिणीला माहिती द्यायची ते सगळं तुम्हाला लिहायचं आहे. चला बरं, करा सुरुवात. लिहायचं आपल्याला, तुम्हाला जेवढं वाटेल तुमच्याबद्दल तेवढं सांगा.
पत्राचं चांगलं पत्र लिहिलं पत्र.
छान, लक्ष द्या सगळे, पत्र वाचतायत.
प्रिय ताई, तुझे पत्र मिळालं, वाचून तुझ्याविषयी माहिती समजली. आम्ही सर्वजण आनंदात आहोत. वाचून बरे वाटले. अगं ताई, आता मी पण शाळेचे रोज जाते. आमच्या शाळेत ना नवीन एक मूल्यवर्धनचे पुस्तक आले आहे. अगं तुला सांगतो, मला ते इतकं आवडलं आहे ना, त्यामुळे मला काय माझ्या शाळेतील सर्व वर्गातील मित्रमैत्रीण खूप खुश आहेत. आता मी खूप चांगला अभ्यास करेन. रोज सकाळी लवकर उठून माझे मीच आवरतो. आईला पण खूप छान वाटते. तुझी प्रेमळ बहीण.
ताई वैशाली. सप्रेम नमस्कार. तुझे पत्र मिळाले, वाचून खूप आनंद झाला. माझी शाळा खूप छान आहे. मी खूप अभ्यासही करतो आणि खेळसुद्धा खेळतो. मला खूप छान छान मित्र आणि मैत्रिणी आहेत. आमची परवा ना निसर्ग सहल गेली होती. आम्ही खूप मज्जा केली. मागच्या सत्रात मला खूप कमी मार्क मिळाले. आता मी पहिला नंबर मिळवणार हां. त्यासाठी मी खूप अभ्यास करत आहे. माझी काळजी करू नको. मी छान आहे. तुझा प्रेमळ भाऊ शिरीष.
खूप छान, सगळ्यांनी टाळ्या वाजवा हिच्यासाठी.
तुमची जोड तुमच्या समोर ही बहीण आणि भाऊ आले तर तुम्ही तुमच्याबद्दल त्यांना काय सांगाल बरं?
भेटणं होत नाही, पण पत्रामुळं काय झालं की आपल्याला एकमेकांची माहिती मिळायला लागली. आता आपल्याकडं मी लहान असल्यामुळं मला आई बाबा फोन देत नाही, मग मी तुझ्याशी गप्पा कशा मारायच्या? ह्या पत्रामुळं माझं वाचनही वाढले आणि मला आता खूप छान वाटायला लागले. म्हणजे आपली अर्धी भेट व्हायला लागली असं वाटतंय मला पत्रामुळं.
फक्त चिंटूच तुझा लाडका आहे, मी काही दोडकी आहे का? पण तू मला तरी काहीतरी पाठवायला पाहिजे ना, म्हणून मला तुझा खूप राग आला.
दोन जोड्यांना हे सांगायचं आणि पुढच्या उपक्रमात आपण हे करायचं. नियम माहिती आहे ना तुला?
पण मला माझं पत्र वाचायचं.
आपण पुढच्या उपक्रमात तुझं पत्र वाचू.
सर, तिला अगोदर चान्स द्या, दोन चार.
आपली घरी करायची कृती पण आहे. आता हेच पत्र आपल्या घरच्यांना आपल्या घरच्यांना सांगूयात आपण.
पण मला माझं पत्र वाचायचं. नाही, घरी दाखवायचं, घरी वाचायचं.
सगळ्यांना माहिती.
वर्गात.